हाय हॅलो नमस्कार. तर आजच्या व्हिडिओमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आजचा वार आहे सोमवार आणि आज आहे भोगी. तर भोगीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आणि आजच्या व्हिडिओमध्ये काय काय होते आपण बघूया आता. तर ब्लॉग कंटिन्यू पहा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. तर काल आम्ही यात्रेमध्ये गेलो होतो आणि हे असे तीन प्लांट घेतलेले आहेत शोचे. तर हे मला पन्नास रुपयाला तीन भेटले. तर किती छान आहेत बघा. म्हणलं आपण एखाद्या असे रील्सचे व्हिडिओ वगैरे करतो तर त्यात रेसिपी वगैरे शूट करताना साईडला ठेवायला खूप छान दिसतं, म्हणून मी हे घेतले. खूप मस्त आहे. शंभरला सहा सांगितलेले, पण मी म्हणलं एवढे घेऊन काय करायचे. तर हे अशा प्रकारे हा ब्ल्यू एक कलर आहे, ग्रीन आणि रेड कलर घेतलेला आहे. अजून दाखवते. या अशा चटया घेतलेल्या आहेत बसायला. या सुद्धा शंभरला पाच मिळाल्या आणि चांगल्या आहेत, जाड आहेत, चांगल्या क्वालिटीच्या आहेत, एकदम जाड आहेत, त्यामुळे घेतलेल्या आहेत. तर ह्या सुद्धा यात्रेतच घेतलेल्या होत्या ह्या पहिल्या, त्याला दोन वर्ष झाले. तर साईड फक्त त्याच्या गेलेल्या होत्या, त्यामुळे म्हणलं घेऊयात, आणि फ्रेश दिसते तर ह्या घेतलेल्या आहेत. आणि इकडे बघा गौरांगचा चाललेला आहे अभ्यास आणि आत आर्या आहे. तर त्यांची मंथनची परीक्षा आहे दोन फेब्रुवारीला. तर त्याचेच प्रॅक्टिस पेपर रोज सोडवण्यासाठी दिलेले आहेत. जरी यात्रेच्या सुट्ट्या असतील आम्हाला तरीसुद्धा सगळ्या विद्यार्थ्यांना जे मंथनला बसले आहेत त्यांना पेपर सोडवायला सांगितले आहे, जेणेकरून त्यांच्या अभ्यासात कोणताही गॅप पडू नये आणि प्रॅक्टिसही होईल. तर इथे गौरांगला टॅब घेऊन दिलेली आहे त्याच्या काकूने, तर त्याच्यावरती एक्झाम्पल तो सॉल्व्ह करतो. तर अशा प्रकारे चाललेला आहे. आणि आर्याचा इथे आज चालू आहे बघा, अभ्यास चाललेला आहे, पेपर सोडवून झालेला आहे, होत आहे. आणि आता आपण भोगीची भाजी बघूया. तर इथे सगळ्या भाज्या मी चिरून घेतल्या आधी. वाटाणा आहे, चाकवत, पालक असं मिक्स आहे, पावट्याच्या शेंगा सोललेल्या आहेत, घरच्या आहेत ह्या. त्यानंतर वांग, बटाटा, गाजर, इकडे सगळ्या अशा टोमॅटो, हे सगळ्या भाज्या चिरून ठेवल्या आहेत, त्या धुवून घेणार. तर धुवून घेतलेल्या आहेत आणि फोडणीला देणार आहे. तर काय नाही, नॉर्मल भाजी आपण करतो त्याच पद्धतीने आधी फोडणी, त्यानंतर सगळ्या भाज्या तेलात छान परतून घ्यायच्या आणि त्यानंतर मग पाणी वगैरे टाकून शिजवायच्या. तर ही भाजी आपण सुकी करू शकतो किंवा पातळही करू शकतो. तर मी मीडियम करणार आहे, म्हणजे रस्सा ठेवणार आहे थोडा जास्त, तर तसंच छान लागते. आणि बघा इथे आता व्यवस्थित अशा सगळ्या भाज्या या तेलामध्ये मिक्स करून परतून घ्यायच्या एक दोन मिनिट. त्यानंतर मीठ टाकायचं आणि तिखट वगैरे मसाला सगळं काही टाकून व्यवस्थित पाणी टाकून शिजवून घ्यायचं. अगदी पटकन होते जर आपण तेलामध्ये आधी परतून घेतल्या तर. आम्ही कांदा लसूण वापरत नाही नैवेद्यासाठी, त्यामुळे ते घातलेलं नाही आहे, नाहीतर पुन्हा कमेंट येतात. आणि हो, आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका जर तुम्ही पहिल्यांदाच व्हिडिओ पाहत असाल तर. त्याचबरोबर व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. तर बोलत बोलत बघा इथे आपली भाजी निम्मी तयार झालेली आहे. तर मी इथे कांदा लसूण चटणी न वापरता लाल मिरची पावडर असते ती घातलेली आहे, हिंग घातला आहे आणि गरम मसाला वापरणार आहे. याने सुद्धा एकदम छान टेस्ट येते भाजीला. तर इथे आपली भाजी तयार होत आहे. आता मीठ टाकायचं, पुन्हा एकदा छान परतायचं आणि पाणी टाकून एक दहा मिनिट शिजवून घ्यायचं आहे.
मावशी सरका.
पुढे या की.
इधर बैठे तो बैठने मत देना, किधर बैठो.